माजी मंत्री डॉक्टर पतंगराव कदम यांच्या वाढदिवसानिमित्त रामानंदनगर महाविद्यालयामध्ये रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. रयत शिक्षण संस्थेच्या मॅनेजिंग कौन्सिलचे सदस्य व महाराष्ट्र राज्याचे माजी मंत्री माननीय डॉक्टर पतंगरावजी कदम यांच्या सत्तराव्या वाढदिवसानिमित्त रामानंदनगर येथील आर्ट सायन्स अँड कॉमर्स कॉलेजमध्ये रक्तदान शिबिराचा अभिनव उपक्रम राबवून सामाजिक बांधिलकी जोपासण्याचे उल्लेखनीय कार्य विद्यार्थ्यांनी केलं. महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर सुनील कांबळे यांच्या यशस्वी मार्गदर्शनाखाली राष्ट्रीय छात्र सेना, राष्ट्रीय सेवा योजना व क्रीडा या विभागांच्या संयोजनातून राबवण्यात आलेल्या या उपक्रमात विद्यार्थी, विद्यार्थिनी, अनेक प्राध्यापक व मोराळे तालुका पलूस इथं सुरू असलेल्या राष्ट्रीय सेवा योजनेच्या विशेष श्रमसंस्कार शिबिरात सहभागी झालेले महाविद्यालयाचे स्वयंसेवक व मोराळे येथील ग्रामस्थांसह एकूण पंचावन्न रक्तदात्यांनी शिबिरात उत्स्फूर्तपणे सहभाग घेत रक्तदान केलं. भारती विद्यापीठ मेडिकल कॉलेज व हॉस्पिटल सांगली येथील तज्ज्ञ डॉक्टरांच्या पथकासह त्यांच्या सहकार्यांनी या कामी मोलाचं सहकार्य केलं.